नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे रेसिपी पराठे. त्यासाठी मी घेतली आहे 1 पाव किलो मेथी तोडून घेतली आहे, 8 ते 9 मिरची घेतली आहे हिरवी व थोड्या लसूण पाकळ्या. तर चला पुढील कृतीकडे वळूया. पहिले आपण मिरची व लसूण बारीक करून घेऊया मिक्सरमधून. त्याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. बघा, आपली मिरचीची पेस्ट तयार झाली आहे. तर चला आपण मेथीला बारीक कापून घेऊया. हे बघा, मेथीला छान बारीक चिरून घेऊया आपण. या प्रकारे पूर्ण मेथी चिरून घेऊया. हे बघा, आपली भाजी चिरून झाली आहे छान. याला आपण स्वच्छ धुवून घेऊ. याला 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार. मी भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. हे बघा, यात टाकूया आपण छोटा चम्मच एक जिरे. यात टाकूया आपण केलेली मिरची लसूणची पेस्ट. यात टाकूया आपण 1 छोटा चम्मच ओवा. यात टाकूया 1 चम्मच पांढरे तीळ. यात टाकूया 1 चम्मच भरून मीठ. यात टाकणार आहे मी आता 1 वाटी तांदळाचे पीठ घेतले व 2 वाटी गव्हाचे पीठ. यात टाकूया 1 पळीभर तेल, 1 चम्मच हळद. याला छान मिळवून घेऊया. पहिले छान एकत्र करून घेऊया, नंतर पाणी टाकून आपण भिजूया. यात टाकूया आपण 1 चम्मच दही. आता पाण्याने आपण याला भिजून घेऊया. याला चपातीला भिजवतो आपण तशी कणिक मळून घेऊया. हे बघा, आपलं पीठ मळून झालंय छान छान असा डो तयार केलाय आपण. आता आपण लाटून घेऊया पराठे.
हे बघा, असे गोळे तयार करून घेऊया आपण, छोटे छोटे पराठे लाटून घेऊया. या प्रकारे गोळे तयार करूया. हे बघा, मी याला पीठ लावून घेतलंय गव्हाचं. छान असा लाटून घेऊया आपण. छान असा आपला पराठा लाटून झालाय. चला आपण तवा गरम करायला ठेवूया. आपण गॅस पेटवून घेऊया. त्यावर थोडं तेल टाकूया. थोडा तवा गरम होऊ देऊया. तेल थोडं पसरून घेऊया. तव्यावर आपण टाकूया आपला पराठा. छान असा खमंग असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्याला छान पलटून घेऊया. थोडं तेल साईडने सोडूया.
बघा छान असा खरपूस भाजला जातोय आपला पराठा, यम्मी असा दिसतोय. मस्त खरपूस असा भाजून झालाय आपला पराठा. हे बघा, याला आपण एका ह्याच्यात काढून घेऊया. परत थोडं तेल टाकूया, त्यावर टाकूया पराठा. या प्रकारे आपण सर्व पराठे बनवून घेऊया. थोडं तेल टाकूया. हे बघा छान असा खरपूस भाजून झालाय आपला पराठा. या प्रकारे आपण सर्व पराठे बनवून घेऊया. हे बघा यम्मी असे आपले पराठे तयार झाले आहेत. मस्त सॉफ्ट सॉफ्ट पराठे झाले. हे बघा किती नरम असे झाले आहेत, लुसलुशीत पराठे तयार आहेत. हे बघा, याला आपण दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत, मी ठेचा बनवलेला आहे लाल मिरचीचा, दही साखर घेतली आहे, गोड असं दही आहे आणि गोड असे लोणचे घेतले आहे मी निंबूचे. तर बघा याला आपण असं घेऊया मस्तपैकी, ठेच्यासोबत खाऊया. वाव, यम्मी असा पराठा तयार झालाय आपला. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.